काय चाललं गावात गुन्हे आणि पोलिसांना गुन्हे दाखल करा याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आजच्या अटक पाहिजे त्या पोलिसांना बोलवा तुम्ही पहिले बोलवास आणि नाही पहिले त्या पोलिसांना बोलवा जे मला त्यांना अटक पाहिजे उद्या केले सगळं तू आणि कोणी सांगितलं तुम्हाला ऐकायचंय की तुम्हाला महिला काय सांगतात ते नाही बरोबर असं मान्य करतो मी करतो कारवाई माझी पारदर्शक पारदर्शक काम काय बोलतात तुम्ही प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का लागत मी माणसं उभे करतो तुमच्या समोर हे सर होणार या गावात आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात इथं तर व्यवसाय चालतो काल माझ्या घरी महिला आल्या मी कालपासून या विषयावर परेशान आहे मी डीजी मॅडमची भेट घेतली की काय चाललंय बाहेर सगळं या पोलीस स्टेशनच्या बाजूला आलो आजेश्वर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी व्यवसाय बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय चालू आहे तुमच्याकडं होत नसेल तर कसं काय चालू आहे मला घरी आल्यात बाया सांगायला आपल्या याच्या बाईला हा त्या बहीला फोन लावला बरोबर तिला महिला तर कधी करता आमच्याकडे बरोबर झाला पण ते त्याच्यामध्ये अशी हे आहे प्रॉब्लेम की ते पारदर्शक मी पाहतोय पारदर्शक काम पार काय बोलतात तुम्ही प्रत्येक घटने एक गाडीचा धक्का मी माणसं उभे करतो तुमच्या समोर येणे चालवणार या गावात आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात इथं वेचशा व्यवसाय चालतो काल माझ्या घरी महिला आल्या मी काल पासून या विषयावर परेशान आहे मी डीजी मॅडमांची भेट घेतली मी काय चाललंय बाई सगळं या पोलीस स्टेशनच्या बाजूला आलो तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय चालू आहे तुमच्याकडनं होत नसेल तर कस काय चालवायचं आम्ही आणि मला घरी आल्या बाया सांगायला महिला त्या महिलेला फोन लावला त्या आप आपल्या याच्या बाईला हा त्या बाईला फोन लावला बरोबर तिला अरे महिला तकरी करता आमच्याकडे बरोबर झाला पण ते त्याच्यामध्ये अशी हे आहे प्रॉब्लेम की ते या तुम्ही अर्ज येतो फक्त मी हे सगळ्या पोलिसांना आपला येतो हे ज्यांना मस्ती आली ना कुठले साहेब मला काय मला काय तुझं काही मी असं कोणाची बाजू नाही घेत कोणाची एका अल्पवयीन मुलीने पोथको अंतर्गत गुन्हा दाखल केला होता त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं होत अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे ती मुलगी इथं टायपिंग क्लासेस साठी पण आलेली आहे म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची महिला तिच्यावर तुझ्या भावावर तुमच्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत कशी करता येईल काय करता येईल माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली तीन लाख रुपयाची मागणी केली आणि तीन लाख रुपयाच्या मागणी नंतर त्याने पहिले पन्नास हजार रुपये दिल्यानंतर म्हटले की दहा वाजेच्या आत जर तीन लाख रुपये तळजोडे जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री, रात्री गुन्हा दाखल करू एक लाख वीस हजार रुपये त्याने सगळ्या मित्रांकडून जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच परिसरातच तिथं पैसे दिलेत ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडे खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसांनी एक लाख वीस हजार रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घटला एक लाख वीस हजार रुपये जमून देण्यासाठी त्यांनी ज्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आल्या मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे मी स्वतः पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो चार तासापासून पोलीस स्टेशनला बसलो आणि आता त्या पोलिसावर फिर्याद दाखल गुन्हा दाखल करायला सांगितलं फिर्यादही दिली ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो जे पोलिस आम्हाला शेल्टर देतील तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही चाळीसगावमध्ये मी कायम सांगतो सर्वसामान्य लोकांना वेठी झरण्याना बिलकुल सोडलं जाणार नाही चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या कितीही मोठा असू द्या चुकीला माफी नाही जे पोलिस याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे आणि एक लाख वीस हजार रुपये जी मागणी झाली होती जे पैसे दिले होते ते देखील डीवायएसपींनी हस्तगत केले स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली एक लाख वीस हजार रुपये देखील मिळून आले आहेत आता त्याचाही पंचनामा होतोय मी आपल्या माध्यमातून या चाळीस सगळ्यांना विनंती करेल पोलीस म्हणजे काही सर्व काही नाही आहे हे कायद्याचं राज्य आहे राज्याचे मुख्यमंत्री कायम कायद्याचा आदर कायद्याचा आदर करतात परंतु जर खाली प्रशासनातनं जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल तर जर तुम्हाला पोलिसांकडनं जर न्याय मिळत नसेल असं जर तुमच्या मनात येत असेल तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील या मध्ये कोणाही माणसावर अन्याय होणार नाही याची खबरदारी आम्ही घेणार आहोत मग तो कोणीही असू द्या पोलिस लोकांना आरोपी करता आज त्याच पोलिसाला आरोपी आपण केलं आणि त्याला पिंजरात आपण उभं केलं आहे या निमित्तानं पोलीस प्रशासनाला मी सूचना दिल्यात पी आय डी वाय एस पी ऍडिशनल एस पी एस पी मी आय जी मॅडम आय जी सरांशी या विषयावर बोलणार आहे असे प्रकार यापुढे बिलकुल खपून घेतले जाणार नाही त्यांनी मला आश्वस्त केलं आहे ॲडिशनल एस पी मॅडमांनी सांगितलं पंधरा दिवसाच्या नंतरपर्यंत आम्ही हे सगळं स्ट्रीम लाईन करू सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलीस प्रशासनातला भाग सुटेल परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की एक लाख वीस हजार रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतोय यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का हे देखील मी त्यांना तपासायला सांगितलं ज्यांनी लाच मागितली होती त्यांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेल्या कुठल्या कलमात आहे का ताब्यात ते माझ्या माहितीनुसार मला त्यांनी सांगितलं की ताब्यात घेतलंय याच्यामध्ये तीनशे आठ सेक्शन सेवन आता पोलिस ते ठरवतील माझ्या मते इच्छा नसताना एक्स्टॉर्शन मागणे भीती दाखवून पैसे मागणे याला दहा वर्षापेक्षा जास्त सजा एन्फोर्समेंट ही कायद्यातली तरतूद आहे चित्र बघितलं आपण पक्षाचे आमदार आहात ज्यावेळेस पोलिसांवर बोट उतरला जातो त्यावेळेस गृहमंत्र्यांवर देखील बोट उतरला जातो मात्र अशा प्रकारे पोलिस या ठिकाणी सर्वसामान्यांना भेटीत जर काय सांगत बघा यांची तक्रार करणार मी गृहमंत्र्यांकडे निश्चित तक्रार करणार आहे परंतु या ज्या घटना आहेत हे गेल्या अनेक वर्षापासून अशा घटना आपण ऐकत आलेलो आहोत गृहमंत्र्यांचा याच्यामध्ये गृहमंत्र्यांनी मागे शंभर दिवसाचा कार्यक्रम घेतला कायदा सुधारणा पोलिसांनी पण पोलिसांच्या ऐकून घेणं या संदर्भातली त्यांनी सूचना केल्या आहेत परंतु या घटनेमध्ये जे जे लोक इन्व्हॉल्व्ह असतील ज्या ज्या लोकांचा रोल असेल ज्या पोलिसांनी चुक्या केल्या असेल त्यांना योग्य पद्धतीने सजा देण्याचं काम करू अगदी याही पलीकडे मी सांगतो रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस हा प्रस्ताव मी शासनाला त्यांचा पाठवायला लावलाय